नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ते 6 महिने भाग 23. मीराने दिवस मावळत आल्यावर घरात आणि दारात तुळशीपाशी दिवाबत्ती केली आणि स्वयंपाकाला लागली. घरात किचनमध्ये गॅस होता. बऱ्यापैकी घरात सुखसुविधेच्या वस्तू होत्या. पण सकाळी सासूबाईंनी आठवणीने त्यांच्या धाकयुक्त शब्दात सांगितलं होतं, स्वयंपाक चुलीवरच करायचा. त्यामुळे मीराने चूल पेटवून भाजी शिजायला टाकून दुसऱ्या चुलीवर भाकरी करायला घेतल्या होत्या. आता समोर कुणी नसल्यामुळे तिला दडपण अजिबात न जाणवून व्यवस्थित भाकरी जमत होत्या. होतं ना असं, आपल्याला सगळं व्यवस्थित जमत असलं तरी नवीन लोकांसमोर किंवा कोणी आपलं आपण करत असलेल्या कामाकडे लक्ष ठेवून असल्यावर आपले हात अडखळायला लागतात. तसंच सकाळी मीरासोबत झालं होतं. तिला चांगल्या भाकरी करता येत असूनही सासू तिच्यावरच डोळे गाडून बसली होती तर तिला जमलंच नाही. आपल्याकडून काही चुकणार तर नाही ना या भीतीने तिला भाकरी करता आल्या नाहीत. परिणामी सासूबाईंचा ओरडा मिळाला होता. पण आता तिने सगळं काम व्यवस्थित आवरलं होतं. तिला सवय होती, आई शेतावर गेल्यावर ती घरी असली की स्वयंपाक करून ठेवायची. त्याच सवयीने ती स्वयंपाक करायला लागली होती. तोवर सारिका पण बाहेर गेलेली आली होती. तिच्या मागेच मीराचे सासू सासरे देखील आले. सासूने बैलगाडीमधले सामान खाली घेत मीराला पाय धुण्यासाठी पाणी तापवायला सांगितलं. सासऱ्यांनी बैलगाडी सोडून बैलांना दावणीला बांधलं आणि त्यांना वैरण टाकायला गेले. चहा ठेवू? सासूबाईंनी चुलीवरचं पाण्याचं पातेलं उचलून घेत तिला सांगितलं. तसं मीराने पण मान हलवत होकार दिला आणि चहापत्तीसाठी साखरपत्तीचा डबा आणायला घरात गेली. दिवसभर आपण बाहेर गेलो होतो म्हणून आई ओरडू नाही म्हणून सारिका पण आता थोडं काम करावं म्हणून झालेला स्वयंपाक घरात घेऊन जाऊ लागली. एक एक वस्तू किचनमध्ये ठेवू लागली.
अगं पोरी, चुलीला कशाला पेटू घातलं होतंस? घरातच करायचा ना गॅसवर स्वयंपाक. अन चहा पण घरातच कर. मीरा चुलीत लाकडे पुढे सरकवून जाळ लावत होती तेव्हा धुपण डोळ्यात जाऊन तिच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून तिचे सासरे मायेने म्हणाले. तसं मीराने तिच्या सासूकडे पाहिलं. अगं व्हय की, हिथं कशाला धुपत बसली, घरातच करायचं. सासूबाईपण नवऱ्यापुढे मवाळपणे म्हणाल्या. पण त्यांचबरोबर तिला तिच्यावर डोळे वटारून पाहायला विसरल्या नाही. हो, नाही झालंच आहे सगळं. निस्ता चहाच करायचाय ना, करते तेवढा. मीरा म्हणाली. चहा झाला सगळ्यांचा, बाकीची कामंपण आवराआवर झाली. प्रकाश अजून आला नव्हता. लवकर जेवण्याची सवय असल्याने सासूबाईंनी मीराला जेवण वाढायला सांगितलं. तिलापण भूक लागलीच होती. सासरे बाहेर जनावरांना वैरण टाकायला गेले होते. मीराने किचनमध्येच सगळे खाली बसून जेवतील एवढी जागा असल्यामुळे खाली चटया अंथरून ताट वाढायला घेतले. सासूने पण तिला मदत करत खाली बसून भाजी ताटात वाढून भाकरी मोडायला घेतली. सारिकाने कांदा कापून घेतला. अचानक रमाबाईंनी मीराला निहाळून पाहिलं. त्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या. तोच मीराची नजर त्यांच्याकडे गेली आणि त्यांना आपल्याकडे असं पाहताना पाहून उगाच भीती वाटली. आता काय चुकलं हाच विचार मनात आला. सकाळी तुझ्या अंगावर साडी दुसरी होती ना? बदलली कसकाय? रमाबाई म्हणाल्या आणि मीराच्या काळजाचा ठोकाच चुकला. आता काय सांगावं तिला कळेना. ती गप्पच बसली. बोल की, तोंड का शिवलंय तुझं? रमाबाई आवाज चढवून म्हणाल्या. ते ते मी मी अंघोळ अंघोळ केली दुपारी, ती अडखळून घाबरतच म्हणाली. ती भाबडेपणाने जे होतं ते बोलून गेली.
आंघोळ? आणि ती कमून? भुवया आकसूनच म्हणाल्या. ते ते मी मी दुपारी. मीरा पुढे बोलणार तोच प्रकाश आत येत म्हणाला. बाहेर गायीला पाणी दाखवायला गेली आणि हौदापसल्या चिखलात पाय घसरून पडली. तो आईला म्हणाला. मीराकडे रागात पाहिलं. ए रमे, जरा तुझ्या रागावर आवर घाल. आपल्या सारीसारखीच ती पण लहानच हाय तवा जरा शांतनं घेत जा. अन तू? तू आज बी ढोसून आलास. आता तरी बंद कर ते पिणं. बाबा घरात येत त्या दोघांवर पण रागावले. बाबा, मी मी काय दारू पिऊन न्हाय आलो. जवा बघाव तवा कावलायचं. प्रकाश त्यांना उलट बोलून रागातच त्याच्या रूममध्ये निघून गेला. वातावरण एकदम गरम झाल्यासारखं झालं. मीराची तर धडधड वाढली. तो दारू पिऊन आला म्हणजे आता चांगलाच जोरात भांडण होणार. आपल्याला मार पडणार मग आता शिव्यापण देतील का? मनात विचार करत तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. कारण तिच्या घरी असंच व्हायचं. संध्याकाळी जेवणाच्या वेळी बाबा दारू पिऊन घरात यायचे आणि आई त्यावरून काही बोलली की ते तिला शिवीगाळ करत मारहाण करायचे. मीराने पण कित्येक वेळा आईला वाचवताना मध्ये पडून त्यांचा मार खाल्ला होता. आत्ताही ते तेच समोर पाहून पुढे काय होणार याचा विचार करून तिला रडू यायला लागलं. पण तिने विचार केला तसं काहीच न होता प्रकाश फक्त बोलून रूममध्ये निघून गेला होता. अगं पोरी, तू कशाला रडतीयस, जाऊदे त्याला. बसा जेवायला. ते खाली बसत म्हणाले. तुम्ही कशाला त्याला बोलता वं? आता जेवायचाबी नाही. रमाबाई लेकाच्या काळजीनं म्हणाल्या. जा गं मीरे, त्याला घेऊन ये जेवायला उठ. बसू नगं लगेचच जेवायला तू जा. रमाबाईंनी मीराला उठवून त्याच्यामागे लावलं. मीरा उठून तर आली पण दरवाजापाशी येऊन तिचे पाय अडखळले. दार लोटून आत जाण्याची हिंमत काही तिच्यात होईना. तो काय करेल, काय बोलेल, रागात आपल्याला मारणार तर नाही ना? ती तशीच दारात उभी राहिली. असं वाटत होतं आत्ता न जाता इथूनच बाहेर कुठेतरी पळून जावं म्हणजे सगळा ताणच मिटून जाईल.
ती तिच्या विचारातच दारात उभी होती आणि आतून आवाज आला, "मीरा!" तो एवढ्या जोरात ओरडला की मीरा जाग्यावरच दचकून दोन पावलं मागे सरकल्या गेली आणि घाबरून छातीवर हात गेला. मीरा दुसऱ्यांदा आवाज आला तेव्हा तिने हिंमत करून पुढे होऊन दार लोटून आणि आत गेली. काय झालं? ती आत आली तर प्रकाश अंगावरचं शर्ट काढून पलंगावर लेटला होता. "माझं डोकं दुखतंय, चोपून दे." तो पडल्या पडल्या तिच्याकडे पाहत म्हणाला. डोळे दारू पिल्यामुळे लालभडक झाले होते. हो, हो, मी देते, पण तुम्ही मला मारू नका." मीरा जागेवरच उभी राहून लटपट कशीतरी म्हणाली. बोलायला तोंडातून शब्द पण फुटत नव्हते. कारण सध्या समोर पलंगावर झोपलेला तो तिच्या वडिलांचीच प्रकृती दिसत होता. ते पण असंच आईला हात पाय चेपायला लावायचे. मध्येच आईला त्यावेळी तिला बाजूच्या खोलीत झोपायला लावायची. पण त्यांची खुसूरपुसूर तिच्या कानावर यायची. तिच्या वडिलांची शिवीगाळ करणं, मध्येच तिच्या आईला झापडा मारणं सगळं सगळं तिला आठवत होतं. या क्षणी मीराच्या डोळ्यात पाणी आणून फक्त एकच विचार करत होती, आपण मरून जायचं का? उर्वरित भाग पुढे. धन्यवाद. मीराच्या मनात मरण्याचा विचार येत आहे. काय होईल पुढे? काय करायला हवं मीराने? तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल. धन्यवाद.